अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश श्री स्वामी समर्थ. आजचा टॉपिक यावरती आहे की तूमचे पार्टनर तुम्हाला कोणता मेसेज देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांना कोणता संदेश, कोणता एक आशा आहे त्यांच्या मनात जी तुम्हाला पोचवायची आहे, कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला सांगायची आहे त्यांना. डिसिजन घेत आहेत काहीतरी. येस, काहीतरी नाही आहे, सेलिब्रेशनचा डिसिजन आहे, पण लवकर लवकर येईल असं आहे. लवकर मी येऊ शकेल, माझी वाट बघत राहा असा दिसत आहे. येस, लवकर. The fool, the फुलची एनर्जी आहे, म्हणजे काहीतरी संपत आहे, नवीन काहीतरी चॅप्टर तुमच्या आयुष्यामध्ये सुरू होत आहे. खूप स्ट्रगल केलेला आहे तुम्ही या नात्यासाठी, हे नातं व्यवस्थित टिकावं यासाठी. पण यात चीट करणारी लोकंसुद्धा तुम्हाला भेटलेली आहेत. किंग ऑफ कप्स बॉटममध्ये आहे, the fool आहे, Four of Wands, Eight of Wands, Seven of Wands, Nine of Wands, King of Wands, King of Swords. Energy बरोबर मॅच होत होत आलेली आहे. कार्ड्स बरोबर एकमेकांना कनेक्ट होऊन आलेले आहेत. The Moon, the Star, the Moon, the Star दोन्ही सोबत आलेले आहेत cards. King of Pentacles, King of sorry Page of Pentacles, Seven of Cups, Seven of Swords, Eight of Cups.
चला, मी तुमची रीडिंग आत्ता सांगते की आत्ताच्या तुमचे पार्टनर जे आहेत ते तुम्हाला कोणता संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा तुमचाही काही विषय असेल किंवा तुम्हाला काही त्यांना सांगायचं असेल तर हे त्यांची तुमची वाईब्स, तुमच्या काही गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचत आहेत का? दोघांची एनर्जी एकाच वेळी मॅच होत आहे का? दोघांची म्हणतो ना तुम्हाला एखादं म्हणतो ना आपण, आपल्याला उचकी लागली की तिकडे आपलं कोणतरी आठवण काढत असेल, तसं तुमचं काहीतरी बॉन्डिंग तयार झालेलं आहे का? तुम्ही तसं त्या बाबतीत कनेक्ट अजून आहे का? तुमच्यात the फूलची एनर्जी दिसत आहे, सेलिब्रेशन दिसत आहे, कोणत्या तरी गोष्टीचं आयुष्यामध्ये काहीतरी संपण्याचा निर्णय घेत आहेत ते आणि नवीन काहीतरी सुरू करत आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यामध्ये कोणता तरी बदल घडून येताना दिसत आहे आणि त्यांचा बदल घडला म्हणजेच तुमच्यामध्येही पॉझिटिव्हिटी येत असते. आपल्या पार्टनरची रिॲक्शन काय आहे त्याच्यावरती आपल्यालासुद्धा काही गोष्टी डिपेंड होऊन असतात. तसंच त्यांचा आता काही गोष्टी बदलत आहेत आणि त्या गोष्टी बदलण्यामुळे तुमच्यात बदल घडण्याची शक्यता आहे, सेलिब्रेशन येण्याची शक्यता आहे आणि लवकरच ते तुमच्या आयुष्यामध्ये एक आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये ते सेलिब्रेशन घेऊन येत आहे. तुमच्या काही गोष्टी जर तुमच्या होत नसतील किंवा तुम्हाला त्यांच्याकडून कोणते ॲक्शन मिळत नसेल, कोणत्या गोष्टीचा डिसिजन घेण्यासाठी ते थांबले असतील, तुम्हाला थांबायला सांगितलं असेल किंवा त्याचं हो किंवा नकार असं काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील तर त्याचं आता ते ॲन्सर देताना दिसत आहेत आणि ते ॲन्सर असं असणार आहे की तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. तुम्ही त्यातून जे इतके दिवस कष्ट घेतले, ज्या गोष्टीसाठी तुम्ही इतके दिवस थांबला, त्या गोष्टीसाठी स्ट्रगल केला, त्या एका गोष्टीला मॅनिफेस्ट करण्यासाठी खूप काही प्रयत्न केला, ती सगळी गोष्ट आता मॅनिफेस्ट होत आहे तुमची. आणि आशा आहे तुम्हाला अजूनही की ती व्यक्ती माझ्याकडे परत येईल, यावी, लवकरात लवकर यावी आणि हे सगळं व्हावं, जे प्रॉब्लेम्स सुरू आहेत ते कंप्लीट व्हावं, मी या फेसमधून बाहेर पडावे असं तुम्हाला वाटत आहे आणि तुम्ही यातून बाहेर पडताना दिसत आहे. कमीत कमी 8 दिवसात, 8 दिवस, जास्तीत जास्त 8 दिवस, 8 आठवडे, यापेक्षा जास्त नाही, कारण क्विकली एनर्जी आहे त्यामुळे जास्त दिवसाची एनर्जी नाही आहे ही. 8 दिवस ते 8 आठवडे यापेक्षा जास्त नाहीत ही एनर्जी आहे. अजून असं एनर्जी आहे की बाकीची एनर्जी तुमच्या पार्टनरची अशी आहे की तुम्ही त्यांचं मत आहे तुमच्याबद्दल की त्यांना काहीतरी सांगायचं आहे की असा संदेश आहे की तू किती दिवस असं म्हणजे मला वाट बघायला लावत आहेस किंवा निर्णय कधी देत आहेस किंवा तुझ्याकडून कोणत्या तरी अपेक्षा आहेत मला, त्या कधी कंप्लीट होणार आहेत, मला त्या गोष्टी कंप्लीट होताना बघायच्या आहेत, आपलं स्वप्न पूर्ण होताना मला बघायचं आहे. या गोष्टीसाठी तुम्ही त्यांना कॉम्प्रोमाइज करून काही गोष्टी मिटत नाही आहे तुमच्या दोघातल्या, त्यामुळे त्यांची चिडचिड होते आहे. तुमचा स्वभाव त्यांना हा आवडत नाही आहे असं त्यांना झालेलं आहे की तुम्ही त्यांना वेळ देऊ शकत नाही आहे, तुम्ही त्यांच्यासाठी काही गोष्टी करू शकत नाही आहे. तुम्ही त्यांना आता हवं आहे की डिसिजन घेणं, हे डिसिजन घेणं त्यांच्यासाठी आत्ता क्विकली डिसिजन घ्यावा की कोणतंही गोष्ट किंवा तुम्ही त्यांना इग्नोर करून कोणत्या तरी तिसऱ्या गोष्टीकडे तुमचं वळण असेल, मित्रांच्याकडे असेल, अजून कोणत्या तरी गोष्टीकडे तुमचं वळण असेल, ते वळण मिटावं आणि तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यावं. या गोष्टीसाठी त्यांची चिडचिड होत आहे. तुम्ही पूर्ण वेळ त्यांना जेवढं हवं आहे तेवढा वेळ त्यांना तुम्ही देत नाही आहे. तुमच्या एकमेकांचं बॉन्डिंग जे आहे ते व्यवस्थित अजून क्लिअर झालेलं दिसत नाही आहे. दोघांमध्ये बॉन्डिंग व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला त्यांना वेळ द्यायचा आहे असं त्यांचा संदेश आहे तुमच्यासाठी. तुम्ही कुठेतरी बिझी असू शकता, कामावर असू शकता किंवा घरची जबाबदारीसुद्धा असू शकते. त्यामुळे कदाचित तुम्ही त्या गोष्टींकडे किंवा त्या सिच्युएशनकडे तुम्ही लक्ष देण्याची आत्ता तुमची मनस्थिती नाही आहे, पण लवकरच तुम्ही त्या गोष्टीसुद्धा फॉलो करत आहात. त्या गोष्टींमध्ये तुम्ही गोष्टींमधून तुम्ही तुमच्या पार्टनरला साथ देऊन तुम्ही ते सगळं क्लिअर करून त्या व्यक्तीला तुम्ही सपोर्ट देऊन तुमचं एक नवीन आयुष्य सुरू करताना दिसत आहे. आणि ही सुद्धा एनर्जी लवकरच आहे, तेवढीच आहे की 8 महिने, सॉरी 8 आठवडे, 8 आठवडे म्हणजे 2 महिने झाले, 4 आणि 4 2 महिने झाले, हे 2 महिने, 4 आठवडे म्हणजे 2 महिने होत आले आणि 2 महिने आणि एक 8 दिवस असाच आहे. जास्त काळ नाही आहे यासाठी, कारण क्विकली डिसिजन आहे हा, लवकरात लवकर हे काम होण्याचं दिसत आहे. जे तुमच्या आयुष्याला ग्रहण लागलेलं आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला लांब ठेवलेलं आहे, ज्या गोष्टी मान्य असूनसुद्धा तुम्हाला कोणत्या गोष्टीचं एक ॲक्शन म्हणून तुमच्याकडं कोणत्या गोष्टीचं तुम्हाला त्यांनी कधीच सपोर्ट दिला नाही आहे किंवा येणाऱ्या काळासाठी नवीन काही करण्यासाठी किंवा आपण नवीन आयुष्याची सुरुवात करूया ही ॲक्शन तुम्हाला त्यांनी कधी दिलं नाही आहे, तुम्हाला सपोर्ट कधी दिला नव्हता, तो आता देताना दिसत आहेत ते. अजून तुमच्या आयुष्यामध्ये जे स्वप्न आहे ते कंप्लीट होताना दिसत आहे. पण एखादा व्यक्ती असाही आहे की तुमच्या आयुष्यामध्ये खोटं बोलून चीट करताना दिसत आहे, असं त्यांना त्यांचा मेसेज आहे तुमच्यासाठी की तू मला फसवत आहेस, माझ्याशी चीट करत आहेस, मला तू हवा तितका मला हवं तितकं प्रेम देऊ शकत नाही आहेस, माझ्यासाठी तू चांगला नाही आहेस, मला जसा हवा लाईफ पार्टनर तसा त्या बाबतीत तू नाही आहेस, तशी क्लिअरिटी तुझ्याकडून मला येत नाही आहे. प्रत्येक वेळेला तुझी कारणं असतात, तुझे प्रॉब्लेम्स असतात, सगळ्या गोष्टी तुझ्या पद्धतीनं मॅनेज करायची आणि जेव्हा तुला भेटायचं असेल तेव्हा मी तुला भेटायला यायचं, जेव्हा मी माझी गरज असेल तेव्हा तू मला भेटत नाही आहेस, असा त्यांचा संदेश आहे तुमच्यासाठी. हे त्यांचं मन सांगत आहे तुम्हाला. आणि जेव्हा त्यांचा मेसेज तुम्हाला येत असेल तर त्याचा रिप्लायसुद्धा तुम्ही वेळेवर देत नाही आहे, याचंसुद्धा त्यांच्या मनात खंत आहे की हे असं का होत आहे. कॉल केला तरीसुद्धा तुम्ही लवकर रिप्लाय देत नाही आहे, मेसेज केला तरी कमीत कमी 7 ते 8 तास गेल्यानंतर तुम्हाला त्या मेसेजचा रिप्लाय देणे योग्य वाटतं. किंवा अजून काही गोष्टी आहेत ज्या त्यांच्या मनात आहेत त्या तुम्ही क्लिअर करू शकत नाही आहे, त्यांच्यासाठी वेळ देऊ शकत नाही आहे. हे कारण का असू शकतं? श्री स्वामी समर्थ. या कार्ड्सची क्लिअरिटी काय असू शकते की माझे व्ह्युअर्स इतके त्यांच्याशी नाही आहे, तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी कोणती नाही आहे, तुम्ही आता खरंच बिझी आहात, त्यामुळे तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देऊ शकत नाही आहे. पण तुमचं मनापासून प्रेम आहे, तुमच्या मनापासून सगळ्या फिलिंग्स आहेत त्यांच्यासाठी, पण ते त्यांना समजत नाही आहे. त्यांना असं वाटत आहे की तुम्ही त्यांना चीट करत आहात, फसवत आहात, तुम्ही ब्लेम करत आहात, तुम्ही या नात्यासाठी खरं रिअलमध्ये तयार नाही आहे आता, असं त्यांना वाटत आहे की 100% विश्वास जो आहे ते तुमच्यावर त्यांचा नाही आहे, ट्रस्ट नाही आहे. तो तुम्ही थोडासा देण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जितका विश्वास द्याल तितकं ती व्यक्ती तुमच्या पार्टनर तुमच्या जवळ येण्याची शक्यता असते. असा मेसेज आहे तुमच्या पार्टनरचा तुमच्यासाठी. अजून मेसेज काय आहे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी अजून काय मेसेज आहे त्यांच्या पार्टनरकडून? येस, लवकरच ते येताना तुमच्याकडे दिसत आहेत, लवकरच काहीतरी गुड न्यूज किंवा तुमच्या मनासारखे काहीतरी डिसिजन घेताना दिसत आहेत. मगाशीसुद्धा तेच कार्ड आलं होतं, आतासुद्धा तेच आलेलं आहे. ॲक्शन घेताना दिसत आहेत. आता ते ज्या गोष्टीसाठी तयार होण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्या गोष्टीची तुम्हाला अपेक्षा आहे त्याच्यावर ते वर्क करत आहेत, काम करत आहेत. मग तुमचं फायनान्शियली काहीतरी ठरलं असेल दोघांचं, किंवा आपण हे हे केल्यानंतर किंवा हे सेटल झाल्यानंतर किंवा हा आपले स्वप्न पूर्ण झाल्यानंतर किंवा माझ्या घरचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते मिटल्यानंतर किंवा तुझ्या घरचे प्रॉब्लेम्स आहेत ते मिटल्यानंतर किंवा कुणाचे कॉलेज असू शकतं, कुणाचे तरी जॉब असू शकतो किंवा कोणाचं तर काहीतरी स्वप्न असू शकतं, ते स्वप्न कंप्लीट झाल्यानंतर आपण डिसिजन घेऊया यावरती, हे नातं पुढं नेण्याचा प्रयत्न करूया. तसंच दिसत आहे इथे. हे ॲक्शन घेताना आहे आणि खूप विचार करून खूप सगळं जवळ घेऊन कॉईन्स आहेत. कॉईन्स दिसत आहे तिथे, कॉईन आहे, कप आहे, अजून सगळ्या गोष्टी मॅनेज करून सगळ्या गोष्टींमध्ये तयारीमध्ये येऊन हे फूल वगैरे इथे सगळे तुम्हाला जे दिसत आहे हे कार्ड इतकं पॉझिटिव्ह आहे की ही व्यक्ती खूप पूर्णपणे तयारीत येऊन नंतर हा ॲक्शन घेताना दिसत आहे की मी जिंकलेलो आहे, मी आता पुढच्या तयारीला तयार आहे. हे सगळं झाल्यानंतर ही जस्टिस तुम्हाला देणार आहेत ते, यासाठी ते तुम्हाला सांगत आहेत की मी आता ज्या कामासाठी वर्क करत आहे ते काम आता माझं पूर्ण होत आहे आणि मी हे बघा लवकरच तुझ्याकडे येताना दिसत आहे. मी तुला लवकरच या सगळ्यातून जस्टिस देताना दिसत आहे. सेलिब्रेशन मी करत आहे तुझ्यासोबत, लवकरच या सगळ्या गोष्टी मी कंप्लीट करणार आहे. श्री स्वामी समर्थ. एनर्जी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थसुद्धा लिहा, जेणेकरून प्रत्येक एनर्जी तुम्हाला लवकर जास्त 20% एनर्जी जरी मॅच झाली तर 50% अजून एनर्जी तुम्हाला मॅच होईल. श्री स्वामी समर्थ.